अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण इथं केळीची लागवड चालू आहे. तर केळीची लागवडीसाठी आपण आ- यावेळेस कॅलस बायोटेकचे रोपं घेतलेले आहे. तर जैनच्याला वेटिंग असल्यामुळे आपण कॅलस बायोटेकचे घेतलेले आहे. तर तर तुम्ही रोप बघू शकता, अतिशय सुंदर असे रोपं त्यांनी दिलेले आहे आपल्याला. तुम्ही क्वालिटी बघू शकता, ही त्याची रोपाचे पानं बघू शकता, पाच पानावर रोप आहे, काही सहा पानावर आहे. अतिशय उत्तम अशी त्यांनी रोपं दिलेले आहे. दुसरं असं की त्याचं तुम्ही मुळाचं बघू शकता, रूट झोन कसा आहे. रूट झोन अतिशय उत्तम असा डेव्हलप झालेला आहे. अतिशय क्वालिटीचे असे रोपं त्यांनी आपल्याला दिलेले आहे. तर सुरुवातीच्या काळात नर्सरीतून आल्यानंतर दोन गोष्टीची काळजी घ्यायची. रोप आल्यानंतर पहिल्यांदा चेक केलं पाहिजे की व्हायरस कोणत्याही प्लॉटवर आहे का नाही, काही डॅमेज वगैरे आहे का नाही. जे डॅमेज आहे ते साईडला ट्रे ठेवले पाहिजे. ठेवताना सुरक्षित अंतर ठेवलं पाहिजे दोन्ही याच्यामध्ये, जेणेकरून जे व्हायरसेस आहे ते ट्रान्सफर होणार नाही एकमेकावर. आल्यानंतर एक दोन दिवसांनी त्याच्यावर एक कीटकनाशक बुरशीनाशकाचा स्प्रे घेतला पाहिजे. तिसरं असं की अं, आपण ज्यावेळेस अं, त्यांना अंतर ठेवू त्यावेळेस येलो मोजॅक व्हायरस आहे तो एकमेकावर जाणार नाही. आणि पुढे तसे त्यांची आपण एक अं, साधं त्याला स्प्रे घेऊ. आणखीन तिसरं, लागवडीची जी पद्धत आहे त्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. एवढं राहू द्या त्याच्यात.